नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, 8वा वेतन आयोग लागू होताच पेन्शन दुप्पट, आकडेवारी पाहून तुम्हीही चकित व्हाल. काय आहे पाहू आपण सविस्तर. 8 पे कमिशन नंतर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार. फिटमेंट फॅक्टर 3.0 पर्यंत वाढल्यास पेन्शन दुप्पट होऊ शकते. जाणून घ्या संपूर्ण गणित आणि आयोगाचा अहवाल काय आहे पाहू आपण. केंद्र सरकारचे लाखो निवृत्ती कर्मचारी आणि पेन्शनधारक सध्या 8व्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू होण्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. या नव्या आयोगानंतर केवळ पगारच नव्हे तर पेन्शनमध्येही मोठी वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकारी आकडेवारीनुसार 30 ऑक्टोबर 2025 पर्यंत देशात 68.72 लाख पेन्शनधारक आहेत, ज्यामध्ये नागरी, संरक्षण, दूरसंचार, रेल्वे आणि टपाल विभागातील कर्मचारी समाविष्ट आहेत. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? पेन्शनमध्ये किती वाढ होईल हे ठरवण्यात फिटमेंट फॅक्टरची मोठी भूमिका असते. प्रत्येक वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचा मूलभूत पगार आणि पेन्शन याची गणना याच घटकावर आधारित असते. सातवा वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर 2.57 ठेवण्यात आला होता. म्हणजेच सहाव्या वेतन आयोगाच्या तुलनेत पगार आणि पेन्शन 2.57 पट वाढेल. जर आठवा वेतन आयोगात सरकारने फिटमेंट फॅक्टर 2.57 वरून 3.00 किंवा 3.68 पर्यंत वाढवला तर कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये दुहेरी वाढ होऊ शकते. उदाहरणार्थ, जर सध्याची मूलभूत पेन्शन 30,000 रुपये असेल तर 3.0च्या फिटमेंट फॅक्टरनुसार ती 90,000 पर्यंत जाऊ शकते. यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी हा मोठा आर्थिक दिलासा ठरणार आहे. आयोगाचे औपचारिक गठन पूर्ण. केंद्र सरकारने काही दिवसापूर्वी आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेस मान्यता दिली आहे. हा आयोग 18 महिन्याच्या आत आपला अंतिम अहवाल सादर करेल. तथापि त्याच्या शिफारसी 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. या आयोगाचे नेतृत्व सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई करणार आहेत. सरकारने आयोगात खालील प्रमुख सदस्यांची नेमणूक केली आहे. न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई अध्यक्ष आहेत. प्रो पुलक घोष अंशकालीन सदस्य, पंकज जैन सदस्य सचिव. आयोगाला केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि सेवा अटींचा आढावा घेऊन सुधारणा सुचवण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. यात संरक्षण सेवेचे कर्मचारी आणि पेन्शनधारक यांचाही समावेश असेल. पेन्शन कॅल्क्युलेशनचे संभाव्य उदाहरण: वर्तमान मूलभूत पेन्शन फिटमेंट फॅक्टर 2.57, मूलभूत पेन्शन 20,000 रुपये, फिटमेंट फॅक्टर 2.57 झाल्यास 51,400, 25,000, फिटमेंट फॅक्टर 2.57 झाल्यास 64,250, 30,000, फिटमेंट फॅक्टर 77,100, fitment factor 3.00, fitment factor 3.68. जर 3.00 असेल तर 60,000 आणि तो 3.68 असल्यास 73,600, 75,000, 92,000, 90,000, 1,10,400. यावरून स्पष्ट होते की फिटमेंट फॅक्टर वाढल्यास पेन्शनधारकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ मिळू शकतो. आयोगाचा उद्देश आणि अपेक्षित परिणाम. आठव्या वेतन आयोगाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे महागाई, जीवनावश्यक खर्च आणि आर्थिक वस्तू सुसंगत वेतन संरचना तयार करणे. यामुळे केवळ विद्यमान कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर निवृत्त पेन्शनधारकांनाही थेट फायदा होईल. आयोग नियमितपणे अंतरिम अहवाल देखील सादर करणार आहे, ज्यातून क्रमवार सुधारणा लागू होऊ शकतात. निष्कर्ष: आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनासोबतच पेन्शनधारकांचाही उत्पन्नात मोठी वाढ होईल. त्यामुळे ही सुधारणा लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. पुढील काही महिन्यात सरकारचा अंतिम निर्णय येण्याची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.